नमस्कार, BR NEWS चॅनलच्या डॉक्टर डॉक्टर या भागात मी अश्विनी तडवळकर तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. आणि आज पुन्हा तिसऱ्या भागासाठी आपल्याकडे वैद्य म्हणजेच डॉक्टर मुकुंद लिमये सर आलेले आहेत. पहिल्या भागात त्यांनी आपल्याला स्ट्रेस मॅनेजमेंट कशी करायची याची माहिती दिली आणि दुसऱ्या भागात त्यांनी आपल्याला आपलं हृदय कसं सुदृढ ठेवायचं याची माहिती दिली. आणि आजच्या भागात आपण त्यांना या धावत्या जीवनशैलीमध्ये मणक्यांचा किंवा नसांचा जो काही विकार होतो त्यावर नेमके उपचार कसे करावेत याची माहिती विचारणार आहोत आणि ते आपल्याला माहिती देणार आहेत. सर, सर्वप्रथम तुमचं स्वागत. आज आम्हाला तुम्ही साधारणपणे धाव धावपळीचं हे जे काही आयुष्य झालेलं आहे त्यामुळे दुचाकीवरचा प्रवास असो किंवा चारचाकीवरचा प्रवास असो, त्यामुळे पहिल्यांदा सगळ्यात वीक होतं तर आपला मणका, मान किंवा कमरेचा भाग. तर याच्या संदर्भात आम्ही काय नेमकी उपाययोजना केली पाहिजे की जेणेकरून आपला मणका खूप चांगला राहिला पाहिजे, नसेस ज्या आहेत त्या ब्लॉक न होता निरोगी राहिल्या पाहिजेत, याकरता काय करता येऊ शकेल?
खूपच चांगला प्रश्न विचारलात. अ, आज जेव्हा बघतो आपण की रस्त्यांमध्ये जे येणारे स्पीड ब्रेकर आहेत किंवा आपला जो कामाचा ताण आहे, विशेषतः आता I T क्षेत्रामध्ये बरेच आता जे मुलं-मुली आपले पुण्याला आहेत, मात्र ते उपचारासाठी माझ्याकडे येत असतात.
हम्म.
तर शनिवार रविवार ते उपचाराला जेव्हा येतात तर त्यांचा मेन प्रॉब्लेम असतो तो C one to C seven, म्हणजे सर्वायकलचा जो प्रॉब्लेम आहे, कारण की मॅक्झिमम ते कम्प्युटरवर असतात आणि त्यावेळेस त्यांची ही पोझिशन, या पोझिशनमध्ये ते मॅक्झिमम वेळ राहतात, त्यामुळे C one to C seven याच्यावर येत येणारा ताण, त्याचबरोबर आपली बसण्याची चुकीची पद्धत, how to posture, एक पोश्चर आपलं क-, कसं पाहिजे ह्याविषयी देखील फार महत्त्वाची माहिती असते.
correct. हम्म.
मात्र ते पोश्चर देखील आपण बऱ्याच वेळेस वेगवेगळ्या पद्धतीने बसत असतो आणि त्याचा ताण देखील कुठे ना कुठेतरी आपल्या मणक्यावर येत असतो. तर C one to C seven तर त्याची काळजी घेण्यासाठी आपण काय केलं पाहिजे की आपलं स्क्रीन समोर कसं राहील आणि आपली मान कशी ताट राहील, पाठीचा कणा कसा ताट राहील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर हे करण्यासाठी बरेच जण म्हणतील हे आम्ही म्हणजे कामाच्या नादात ह्या गोष्टी करू शकत नाही, तर याच्यासाठी काही एक्सरसाइज असेल असाही प्रश्न असू शकतात.
हम्म.
तर त्याचे एक्सरसाइज काय आहे की दोन्ही पायात आपल्याला समान अंतर ठेवायचं आहे, हे हात पूर्णतः पाठीमागं घ्यायचे, इथे अशी घडी घालायची याची, हे बॅकला घ्यायचं आहे, छाती पुढं करायची आणि हे हात पाठीमागं करायचे.
हम्म.
यामुळे जो ताण दिल्यामुळे काय होईल, आपला जो मणका आहे, आपण नेहमी काय म्हणतो वर्गात जेव्हा आपण जातो ताट बस, किंवा योगाला जातो, कुठे का असेल, ताट बस म्हणजे आपला कणा आहे.
ताण द्यायचा. हं.
शेवटी तुमचा कणा व्यवस्थित, कारण त्यावर सर्व शरीराची रचना किंवा तुमचं चलनवलन जे काय आहे ते मेन तुमचा कणाच आहे. पाठीचा कणा हा तुमचा ताटच असला पाहिजे. आता मॅक्झिमम जे पेशंट माझ्याकडे येतात त्याच्यामध्ये काय असतं, एक सी वनमध्ये मला गॅप आहे, सी थ्रीमध्ये मला गॅप आहे, किंवा एल वन लंबरचा प्रॉब्लेम असतो, L one L two L three ह्याच्यामध्ये गॅप आहे, किंवा नस दबली गेली, अशा अनेक समस्या हल्ली काळाच्या ओघात ही जी धावपळ झाली आहे त्याच्यामध्ये ह्या समस्या हे एक मोठं रूप धारण करतायत.
हं. हं. एल फोर.
तर त्याच्यासाठी हा एक्सरसाइज जो आहे तो करताय. त्यासाठी आम्ही काय कार्य करतोय, तर आम्ही लिमये निसर्गोपचार केंद्राच्या माध्यमातून आपण विना औषध उपचार पद्धतीच्या माध्यमातून ॲक्युप्रेशर असेल, ॲक्युपंक्चर असेल, कपिंग असेल, मसाज असेल, या सर्व माध्यमातून मग कपिंगमध्ये देखील आपण काय करतो, ड्राय कपिंग, ब्लड कपिंग असे सर्व पद्धतीचे कपिंग करत असतो.
हं.
ह्याद्वारे देखील आपण त्या पेशंटला आराम देण्याचा प्रयत्न करतो आणि त्या पेशंटचे आफ्टर आणि बिफोर असे व्हिडिओ देखील मी केलेले आहेत की जेणेकरून आम्ही जे करतोय त्याचं प्रमाण आहे की आल्यावर त्याचा L one L two L three four काय गॅप होता आणि तीन महिन्याच्या उपचारानंतर आज तो गॅप नाही आहे, किंवा चार पाच वर्ष देखील, आता दहा वर्ष झाले आमच्या हा निसर्गोपचार केंद्राला झालाय, पण आज तगायत त्या पेशंटला परत तो त्रास नाही आहे. तर असे अनेक पेशंट या मणक्याच्या त्रासातून किंवा जी नस दबलेली आहे, बऱ्याच जणांच्या हाताची नस दबलेली गेली असते, मग गाडी चालवताना प्रॉब्लेम येतो, गाडीमध्येच थांबवावी लागते, विशेषतः महिला वर्गात गाडीमध्येच थांबवावी लागते, परत पोळ्या लाटताना प्रॉब्लेम येतो, नस दबली गेलेली असते केलेली असते, ते देखील प्रॉब्लेम आपल्या इथं बऱ्याच अंशी आपण सॉल्व्ह केलेले आहेत.
हं. हं.
त्याचे देखील व्हिडिओज आपल्या इथं आहेत, उपलब्ध आहेत. यूट्यूबला आपलं चॅनल आहे, त्याच्यावरही तुम्ही बघू शकता.
पण ॲक्चुअली हे नस दबणं हा नेमका प्रकार कशामुळे होतो किंवा काय नेमकं स्वरूप असतं त्याचं?
त्याच्यामध्ये कसं आहे, आपला एकंदरीत कसं आहे की आपल्या ह्या ज्या छोट्याशा सगळ्या वाहिन्या ज्या आहेत त्या खूप छोट्या छोट्या आहेत.
नाजूक असतं.
आपल्या ज्या जे आपण ज्याला म्हणतो आपण ज्याला नाडी बहात्तर हजार नस नाडीचं केंद्र जे आहे ते नाभी, त्याच्या खूप बारीक बारीक हे असतात. त्याचं पर्टिक्युलरली असं काही कारण सांगता येणार नाही. मात्र आज जे आपल्या धावपळीच्या ह्याच्यामध्ये जे जो काही त्रास होत आहे त्याच्यावर मात्र इलाज मात्र आपल्या लिमये निसर्ग उपचार केंद्रामध्ये निश्चितच आहे.
ओके.
आणि ह्यासाठीच आपल्याकडे तुम्हाला कुठलाही एक्सरे वगैरे आणायची पण गरज नाही.
हं.
तर तुम्ही केवळ एक मेरिडियन तपासणीविषयी तुम्हाला माहीत असेल का, तर एक मेरिडियन तपासणी म्हणजे काय की शरीरात एकूण आपले लंग्स असेल, हार्ट असेल, असे एकूण बारा मेरिडियन आहेत आणि त्याचबरोबर दोन एक्स्ट्रा मेरिडियन म्हणजे सी व्ही म्हणजे समोरची बाजू आणि जी व्ही म्हणजे बॅ गव्हर्निंग वेसल ज्याला म्हणतो, जी बॅकची बाजू, अशा एकूण चौदा मेरिडियनचा अभ्यास करून महाराष्ट्रातील आपलं एकमेव केंद्र आहे की शरीरामध्ये एकूण सहाशे एक्क्याण्णव पॉईंट असतात.
मेरिडियन म्हणजे? हं.
ते आम्ही तपासून ते तपासून त्यांना सांगतो की तुम्ही कुठलाही एक्सरे आणायची गरज नाही, की तुमचा तीन नंबरचा दात दुखत आहे किंवा उजव्या डोळ्याला सध्या दिसत नाही आहे किंवा डाव्या कानाला ऐकू येत नाही आहे तुमच्या, किंवा तुमचं पोट व्यवस्थितरित्या साफ होत नाही किंवा तुम्हाला डायबिटीस आहे, थायरॉइड आहे, कॅन्सर आहे, जे काही असेल ते.
म्हणजे या टेस्ट केली, ही टेस्ट तुम्ही जी करता त्याच्यामुळे तुम्हाला विदाऊट एक्सरे किंवा स्कॅन तुम्ही हे सांगू शकता की तुम्हाला कोणता आजार आहे.
हो. हो, हो, हो. हो, बिलकुल. आजार आहे ते सांगू शकतो.
अरे it's a miracle, म्हणजे खरंच फार आश्चर्यजनक आहे हे.
खूप आहे आणि अनेक जण महाराष्ट्रातील अनेक नामवंत लोक आपल्याकडे येतात, याची तपासणी करून घेतात आणि आम्ही म्हणतो की आम्ही जे सांगतोय ती गोष्ट खरी असेल तरच पैसे द्या, अन्यथा पैसे देऊ नका. अन्यथा पैसे देण्याची पण गरज नाही.
ओके, पण नेमकी ही काय टेस्ट आहे, कशा पद्धतीने केली जाते?
पॉईंट असतात शरीरामध्ये, पॉईंट असतात. आता हार्टचे नऊ पॉईंट आहेत, नऊ पैकी जर पाच पॉईंट तुमचे दुखत आहेत याचा अर्थ तुमचं हार्टमध्ये ब्लॉकेजेस वाढत आहेत. तर त्यावर तुम्ही आत्ताच जर उपचार केलात, मग त्याच्यामध्ये तुमच्या आहारात बदल असेल, तुमचा जो चालण्या वागण्यातला बोलण्यातला जो काही ताण तुम्ही घेत असाल शरीरावरती, त्याच्यात काउन्सिलिंग केलं जातं आणि त्याद्वारे जे दुखणारे पाच पॉईंट आहेत ते तुम्हाला आठ दिवसाच्या थेरीमध्ये आम्ही किमान एक ते दोन पॉईंट आम्ही त्याचे कमी करून देतो.
ओके.
आणि तीन महिन्याची जर पूर्ण तुम्ही थेरी घेतली म्हणजे त्याच्यामध्ये आमचं पद्धत कशी आहे, मेरिडियन तपासणी करतो, त्यानंतर आठ दिवस उपचार आणि नंतर आठ दिवसातनं एकदा, असा तीन महिन्यामध्ये पूर्ण त्या समूळ नष्ट आम्ही ते करून दाखवतो. आणि नुसतं दाखवतो असं नाही, तर त्याचं प्रमाण आम्ही तुम्हाला सिद्ध करून दाखवतो की जे पॉईंट आम्ही प्रेस करतो ते तुम्ही स्वतः प्रेस करून बघा, ते दुखतायत का नाही.
अच्छा, म्हणजे
ते दुखत जर नसेल तर ते ब्लॉकेजेस तुमचे दूर झालेले आहेत.
ओके, म्हणजे आपण विदाऊट एनी ऑपरेशन किंवा मग इतर कोणत्याही टेस्ट करण्याच्या ऐवजी हा उपचार जर घेतला, म्हणजे ही टेस्ट केली आणि नंतर उपचार केले तर नॅचरली ते सॉल्व्ह होऊ शकतात.
हो हो हो, नक्की नक्की नक्की, त्याची खूपच मदत होत आहे. सोलापूरमधील अनेक लोकांनी ही टेस्ट केलेली आहे. महाराष्ट्रात देखील अनेक लोक आहेत, विजापूर आहेत, बेंगलोर आहेत, पुणे आहेत, इथून लोक येऊन टेस्ट करतात.
साधारण किती वर्षापासून किती वर्षापर्यंतच्या लोकांना याचा उपयोग होऊ शकतो?
साधारणतः दहा वर्षाच्या पुढे वर्षाच्या पुढे अगदी वयोवृद्ध किती पण म्हणजे व्यक्ती असू दे, अगदी ऐंशी नव्वद वर्ष तरी त्याचे
दहा वर्षाच्या. ह्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या आजारांचं निदान होऊ शकतं?
सर्व सर्वच कुठलाही असा आजार राहत नाही याच्यामध्ये. अगदी तुमच्या नसांमध्ये ताकद किती आहे, काय आहे, सध्या तुमच्या शरीराची अवस्था काय आहे, पुढं जाऊन किती बिघडणार आहे, त्याच्याविषयी तुमचं म्हणजे किडनीविषयी, लिव्हरविषयी सगळी माहिती दिली जाते. किती डॅमेज झालं आहे, काय झालं आहे, त्याच्याविषयी पूर्णतः माहिती दिली जाते.
म्हणजे एक टेस्ट मेरिडियन नावाची केली की भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तिन्हीचा फ्लॅश तिथे होऊ शकतो.
बिलकुल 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 बिलकुल.
सर, ही जशी टेस्ट आहे तशा नॅचरोपॅथीमध्ये आणखीन काही वेगळ्या टेस्ट आहेत का? जसं की मड थेरपी मी ऐकलेलं आहे आणि मी पाहिलेलं पण आहे की मड थेरपी खूप उपयुक्त आहे.
हो, खूप उपयुक्त आहे. कारण की एक लक्षात ठेवा की मड किंवा माती चिकित्सा ज्याला आपण म्हणतो ती अगदी महात्मा गांधीजी म्हणजे पूर्वी पूर्वापारच चालत आलेली आहे, पण विशेषतः महात्मा गांधीजींनी त्याला एक मोठं स्वरूप देण्याचा प्रयत्न केला की अगदी कुठलीही जखम झाली, काही झाली की ते माती उपचार ते पहिल्यांदा करायचा असेल.
ती हं. हं.
माझं जिथं शिक्षण झालं ते देखील महात्मा गांधी निसर्गोपचार केंद्र पुणे इथेच. ह्या ठिकाणी देखील आम्हाला माती लेपन असेल, या मातीविषयीची माहिती, किंवा एखादा पैलवान बघा तुम्ही, जेव्हा तो मल्ल उतरतो मैदानात, तो माती लावतो अंगाला. का तर तो एनर्जी आपल्याला माती, जेव्हा कुठला सैनिक जात असेल तो डोक्याला माती लावतो आणि मग लढायला जातो. का तर हे मातीत सगळे ते गुणधर्म आहेत.
हं.
मातीमध्ये असे गुणधर्म आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला तुमचं रक्ताभिसरण छान होतं, तुमचं मेटाबॉलिझम खूप छान होतं, चयापचय जी प्रक्रिया आहे ती सुधारते, तुमच्या चेहऱ्याचा टोन सुधारतो. त्यामुळे आम्ही विशेषतः उन्हाळ्यामध्ये आम्ही हे माती चिकित्सा, कारण हे थोडंसं या ठिकाणी जागा ही मोठी लागते लागत असते, त्याच्यामुळे मग आम्ही शेतामध्ये किंवा अशा ठिकाणी ते ती माती चिकित्सा घेत असतो. मात्र त्याची सोय देखील लिमये निसर्ग उपचार केंद्र इथं आहे, तर त्याचा देखील तुम्ही विचारताय तर मड थेरपीचा देखील खूप चांगला उपयोग आपल्यासाठी होत असतो.
हं. सर, अ, अ, काही उपचार हे अ, निसर्गोपचार केंद्रामध्ये जाऊनच घ्यावे, पण साधारणपणे छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात की आपण तुम्ही परवा पहिल्या भागात जे सांगितलं की तुम्ही माथ्यावरती थोडंसं तेल टाकून रात्री झोपताना मसाज केला तरी चालू शकतो, तसं घरच्या घरी आपण मसाज जर रोज केला आपल्या पायांना, तळपायांना, नाभीत तेल टाकणं किंवा तळहातांना लावणं किंवा मग जिथे आपल्याला दुखतंय तिथे करणं आणि माथ्यावर थोडंसं, तर ह्याचा किती चांगला उपयोग होऊ शकतो आरोग्यावरती?
हो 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 हां बरोबर. आरोग्यावरती खूप चांगला उपयोग होतो. मुळात तेलाची जी संकल्पना आहे आपण केवळ दिवाळीपुरता अभ्यंग एवढंच मर्यादित ठेवलं आहे.
हं.
मात्र एखादी गाडी असेल, एखादी सायकल असेल, त्याला तेल पाणी आवश्यक आहे. तुम्ही गाडी असेल, गाडीमध्ये ऑइल नाही घातलं तर गाडी घुरघुर करणार आहे. तसंच शरीराचे सांधे देखील कुरकुर करणार आहे, त्याला योग्य प्रमाणात तेल जर मिळत नसेल.
हं.
आपल्या शरीराचे सगळ्यात जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपल्या पायात आहेत. त्यामुळे तळव्याचा मसाज मी प्रेक्षकांना आवर्जून सांगेन की रोजच्या रोज तुम्ही जर तळव्याचा मसाज व्यवस्थित पाच ते दहा मिनटं मन लावून केलात तर तुम्हाला अनेक रोगापासून तुम्ही दूर राहू शकता.
हं.
का तर तुमचं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित राहतं. सगळ्यात महत्त्वाचं जीवनामध्ये काय आहे तर रक्ताभिसरण व्यवस्थित राहणं. कारण की रस्ता चांगला असेल तरच गाड्या पळणार आहेत, तसंच तुमचं शरीर सुदृढ असेल तरच तुम्ही व्यवस्थितरित्या जगू शकणार आहे, चालू शकणार आहे. आणि पाय तुमचे प्रमुख आहेत, तर त्या पायाची काळजी तुम्ही घेणं गरजेचं आहे. आणि खोबरेल तेल हे सगळ्यांकडे असतं, अवेलेबल असतं, सर्वसामान्य व्यक्तीकडे ते उपलब्ध आहे.
हं.
त्या उपलब्ध साधनाचा उपयोग करावा. आणि अनेक जेव्हा माझ्याकडे ज्येष्ठ लोकं येतात, केवळ मी माझं ज्ञान सांगत नसतो, तर अनेक असे ज्येष्ठ लोकं येतात, शंभर वर्ष जगतात, काही एकशे तीस वर्ष. आता माझ्याकडे एक जण कामाला आहेत, त्यांच्या आई आहेत, एकशे तिसाव्या वर्षी परवा वारल्या.
बापरे!
तर त्यांची जीवन जगण्याची कला बघितलं तर नॅचरल, कुठलाही दवाखाना नाही, काही नाही, काही नाही, कुठलं काही असेल घरच्या घरी काय उपचार करता येतील त्याच्याकडे प्रथम लक्ष, आणि त्याद्वारे ते जगत असतात. अशा पद्धतीने जगणारे अनेक लोक आहेत. आणि असाच विना औषध उपचार पद्धती काय आहे की आजारीच पडू नये ही संकल्पना लिमये निसर्ग उपचार केंद्राची आहे. तर मसाज किमान आठवड्यातनं पंधरा दिवसातनं एकदा तरी प्रत्येकाने शास्त्रोक्त पद्धतीने घ्यावा, किंवा तशी पद्धती कुणाची शिकण्याची इच्छा असेल तर आम्ही काही कोर्स देखील कंडक्ट करत असतो.
क्या?
कारण मी कुठपट म्हणजे कितपत आपण पडणार आहेत पुरेसा.
Okay okay.
तर त्यासाठी मी आत्तापर्यंत पाचशे विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील शिकवलं आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही कुठले कुठले कोर्से घे घेतो, ॲक्युप्रेशर असेल, ॲक्युपंक्चर असेल, मसाज असेल, कलर थेरपी असेल, मॅग्नेट थेरपी असेल, म्युझिक थेरपी असेल, ह्या सर्व थेरपी आम्ही शिकवतो आणि त्याचा शास्त्रोक्त पद्धतीने शिकवतो की ज्याचा जेणेकरून त्यांच्या जीवनात उपयोग व्हावा.
अच्छा.
काही पेशंट म्हणतात आम्हाला देखील शिकवा, तर त्यांच्या मर्यादित स्वरूपामध्ये त्यांना जेवढा वेळ आहे तेवढ्यामध्ये देखील एक दोन तासामध्ये जे काही शक्य आहे आमच्या हातून ते देखील ज्ञान देण्याचा प्रयत्न आम्ही करतो. का तर आमचं एकच ध्येय आहे की औषधाशिवाय माणसाने जगायला शिकलं पाहिजे, कारण त्याचा परिणाम खूप आहे.
हं.
एक छोटीशी तुम्हाला केस सांगतो. माझ्याकडे त कदम म्हणून एक तनुश्री मॅडम येत होत्या आपले ह्याच्यापासून तुळजापूरून. तर त्यांचा प्रॉब्लेम होता की पाय वाकडा पडायचा आणि एक लाख चाळीस हजार खर्च सांगितला होता, तो त्यांना करणं काही शक्य नव्हता.
हं.
त्या जेव्हा माझ्याकडे आला तेव्हा ते सांगितले की सर असा माझ्या शरीराचा एक भाग नाही की जिथं मला इंजेक्शन दिलं गेलेलं नाही, तर मला ह्याचा त्रास होतोय, हे स्टेरॉइडचा, ह्याचा सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय, तर तुमच्याकडे कुठली नैसर्गिक पद्धत आहे का? तर त्यानुसार त्या माऊलीला मी ॲक्युप्रेशर आणि ॲक्युपंक्चर आणि मसाज या माध्यमातून दुरुस्त केलं. केवळ चार हजारमध्ये ती दुरुस्त झाली. जो एक लाख चाळीस हजार खर्च इतरांनी सांगितला होता बिर्ला हॉस्पिटलनी, तो आपल्या इथं केवळ चार हजार रुपयामध्ये ती दुरुस्त झाली. ते आता ताईचा पाय देखील सरळ पडतोय.
क्या
तर अशा आपण खूप लांब धावत असतो, मात्र आपल्या इथंच आहे पण आपल्याला माहीत नसतं.
ग्रेट. <chuckles>
तर ते तुमच्या माध्यमातून माहीत व्हावं एवढीच इच्छा आहे.
सर, तुम्ही आत्ता बोलताना म्हणालात की मड थेरपी एक झाली, मेरेडियनची टेस्ट झाली, पण तुम्ही बोलताना सांगितलं की मॅग्नेट थेरपी आणि कलर थेरपी, तर तो नेमका प्रकार काय?
हं. हं.
कलर थेरपी म्हणजे काय?
ओके. कलर थेरपी आणि मुळात आता आता आपण जिथं बसलोय तिथं पण कलरचं महत्त्व आहेच आहे. जिथंही जातो आपण जो ड्रेस घालतो त्या प्रत्येक ठिकाणी कलरचं महत्त्व आहेच आहे.
हं.
कलरशिवाय काहीच नाही आहे.
हं.
आपण उन्हाळ्यात जेव्हा जातो तेव्हा पांढरेच कपडे का घालतो, तर ते उन्हाचं जे रिफ्लेक्शन आहे, तुम्ही जर डार्क कपडे घातले तर रिफ्लेक्शनमुळे तुम्हाला त्रास होणार आहे. मग तुम्ही पांढरेच कपडे का घालता, या प्रत्येका पाठीमागं शास्त्र आहे.
हं.
मग ते कलर थेरपी जे काही शास्त्र आहे ते आम्ही त्याद्वारे शिकवत असतो. आणि अनेक रोगावर कलर थेरपी असेल आणि मॅग्नेट थेरपी असेल. मॅग्नेट थेरपी देखील खूप अतिशय सुंदर अशी थेरपी आहे की जेणेकरून चुंबकीय शक्तीमुळेच आपण सगळे आहोत.
हं.
तर या चुंबकीय शक्तीचा वापर कसा करावा, तर आम्ही आमच्याकडे हाय पॉवरचे दोन मॅग्नेट असतात आणि त्याचे मध्ये आम्ही काय करत असतो की ते दोन मॅग्नेट आम्ही ठेवतो. मग त्याच्यामध्ये कसं केलेलं आहे आपण की साऊथ आणि नॉर्थ असे दोन असतात, तर त्याच्यावर दोन पाण्याचे आम्ही बॉटल्स ठेवतो.
हं.
बारा तासासाठी ते पाणी तुम्हाला ठेवायचं आहे आणि ते पाणी सकाळी उठल्यानंतर ते दोन्ही पाणी काय करायचं आहे तुम्हाला मिक्स करायचं आहे. वापरताना फक्त तुम्हाला काचेचे बॉटल वापरायचे आहेत, प्लॅस्टिकच्या बॉटल वापरायच्या नाही आहेत.
हं.
आणि ते दोन्ही पाणी मिक्स करून तुम्ही जर डोळ्याला मारलं तर तुमच्या डोळ्याच्या चष्म्याचा नंबर कमी होईल. तुम्ही जर ते पाणी केसाला लावलं तर तुमच्या केसामधले जे काही प्रॉब्लेम असेल की केस तुटणे असेल, गळणे असेल, हा प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये देखील आणि केस मजबूत होणे करणे आणि ते काम काय करतं तर तिथलं ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते व्यवस्थित करण्याचं काम करतं. तर अशा पद्धतीची मॅग्नेट थेरपी आहे. आणि जेव्हा तुम्ही ते पाणी पिता तेव्हा तुमचं ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर करतं. जेव्हा तुम्ही ते मॅग्नेट गुडघ्याला लावता, गुडघ्यावर फिरवता, तेव्हा तिथं तुम्हाला पेन किलर गोळी घेण्याची गरज नाही. त्या मॅग्नेट देखील तुम्ही फिरवलं तरी तुम्हाला त्यामध्ये आराम मिळतो.
ओके.
अशा पद्धतीचं बरंच. आणि त्याच्यामध्ये निळं आणि लाल असे दोन चुंबक असतात.
ओके.
त्याच्यामध्ये समजा शरीराची तुम्हाला हीट वाढवायची आहे तर तुम्ही लाल चुंबकाचं पाणी पिऊ शकता, समजा हीट कमी करायची तर निळ्याचं पाणी पिऊ शकता.
हं.
असे सुंदर उपचार आहेत. काही ह्याच्यामध्ये असं आहे की आता डायबिटीस वाढलेला असतो किंवा इतर रोग वाढलेले असतात त्याच्यामध्ये देखील, किंवा सतत सर्दीचा त्रास असतो, तर त्याच्यासाठी काही आम्ही पॉईंट असतात. किंवा ज्येष्ठ लोकांची आता सध्या एक समस्या आहे की वारंवार लघवी होणे ही एक समस्या आहे.
हं. हं.
तर त्यासाठी आम्ही इथे एक पॉईंट असतो, ह्या ठिकाणी एक पॉईंट असतो, तिथे ते चुंबक लावून आम्ही काय करतो, चिकटपट्टीसारखं लावून टाकतो की जेणेकरून ज्येष्ठ लोकांना काय की सतत सतत आमच्या क्लिनिकला येणं शक्य होत नसतं.
हं.
तर त्यासाठी अशा लोकांसाठी आम्ही मॅग्नेट थेरपीचा वापर करत असतो.
हं.
की आज समस्या काय की दोन ते सव्वा दोन लाख मुलं जी आहेत ती पुण्यात आहेत, मात्र ज्येष्ठ लोक इथंच आहेत, त्यांना आणण्या नेण्यासाठी साधनच नाहीत.
हो.
तर त्यासाठी ही थेरपी आम्ही शिकून घेतली चांगल्या रीतीने आणि त्याचा उपयोग देखील अनेक होतोय. आता इथेच अवंतीनगर भागामध्येच एक मॅडम आहेत, तर त्यांची व्हीलचेअर ह्या कारणामुळेच बंद झाली की आपण पायाखाली चुंबक देत होतो, परत तुमच्या गुडघ्याच्या खाली चुंबक देत होतो, कमरेच्या खाली चुंबक देत होतो.
हं.
चुंबक विक्री देखील आपण करतो का तर त्यांना विकत घेऊन तिथल्या तिथं त्यांच्या घरच्या घरी त्यांना उपचार घेता यावेत, त्या त्यासाठी विक्रीची सोय देखील आपण आपल्या इथं उपलब्ध केलेली आहे.
हं. ओके. सर, खूप छान सांगितलं आपण हे. पण मला आणखीन एक प्रश्न आपल्याला असा विचारायचा आहे की सध्या महिलांमध्ये अ, जास्तीत जास्त कुठला आजार पाहायला मिळतोय आपल्याला?
सद्यस्थितीत म्हणलं तर मॅडम मायग्रेनचा त्रास खूप मोठ्या प्रमाणात आहे लेडीजना आणि विशेषतः व्हेरिकोज वेन्स ह्या दोन ज्या गोष्टी आहेत ते खूप आहेत.
हं, हं.
याचं कारण पण आहे की स्ट्रेस असेल ब किंवा सकाळी लवकर उठणं असेल, रात्री उशिरा झोपणं असेल, रात्री उशिरा जेवण घेणं असेल आणि जंक फूड जास्त खाण्यात येत आहे आणि रिफाईंड तेलचा वापर आपण जास्त करतोय, जे पॅकिंग ज्याला तेल म्हणतोय त्याचा वापर ते ठराविक टेम्परेचरवर ते तेल गरम केलेलं असतं आणि त्या तेलाचा वापर के झाल्यामुळे आपल्यामध्ये आणि आपण जास्तीत जास्त जंक फूड खाल्ल्यामुळे देखील अजिनोमोटो असेल किंवा अनेक जे आपल्याला आवश्यक नाही आहे पोटाला ते आपण न होणारे पदार्थ आहेत ते आपण जास्त घेतो आणि त्याचा त्रास कुठे ना कुठेतरी आपल्या शरीरावर नक्कीच होतोय.
हं. विघटन न होणारे पदार्थ.
त्याचबरोबर आपण जो मोबाईल जास्त जास्त वापरतोय रात्री, त्यामुळे झोपण्याचा जो टाईम आहे आपला तो कमी झालेला आहे.
हं. हं.
तसेच आपण जेवताना देखील मोबाईलचा, टी व्हीचा, इतर गॅजेटचा वापर करतोय, त्याचा देखील त्रास कुठे ना कुठेतरी होतोय. तर मायग्रेनसाठी मला सगळ्यांना सांगणं आहे की मायग्रेनसाठी काही ठराविक पॉईंट्स आहेत जे मी सजेस्ट करेन लेडीजसाठी विशेषतः. तर मायग्रेनच्या ज्यांना त्रास आहे तर त्याच्यासाठी काय होतं की बऱ्याच जणांना दोन वेगवेगळे प्रकारचे, बऱ्याच जणांचं अर्धच डोकं दुखत असतं, तर बऱ्याच जणांचा पित्तामुळे त्रास असतो, तर कुणाला हायपर ॲसिडिटी त्यामुळे दुखत असतं.
हं.
तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, तर हा डावा हात आहे, हा डावा हात आहे आपल्या, इथून फक्त चार बोट तुम्हाला इथे असे ठेवायचेत. त्यानंतर येणारा जो पॉईंट आहे हा पित्ताचा पॉईंट आहे आणि बरोबर ह्याच्या पाठीमागं जो आहे तो ॲसिडिटीचा पॉईंट आहे. हा प्रेस देखील केलात तुम्ही one two three four five six seven eight nine ten अशा पद्धतीने हा प्रेस करू शकता. त्याच हो, दाबत राहायचा, दाबत राहायचा आहे, तुम्ही दाबत राहायचा आहे असा.
म्हणजे तो असा दाबत राहायचा आहे की फक्त घरून घट्ट धरून? हं. अगदी आपले आपले जो बोट छोटे असो लहान असो त्याच्या चौथ्या बोटाला आपल्याला हात ठेवायचा आहे तिथे.
हो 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 तुम्ही फक्त हा हात ठेवायचा आहे.
म्हणजे सगळ्या आजारांचं मूळ कारण पित्त आहे.
पित्त आहे, वेगवेगळं आहे कारण असं म्हणजे काय, वात पित्त आणि कफ आम्ही ज्याला म्हणतो ट्रिपल वॉर्मर, की त्याचं तुमचं संतुलन बिघडले की त्रास वाढणार आहे.
हं.
वात वाढला की मग गुडघेदुखी आलं, पित्त वाढलं की मग हायपर ॲसिडिटी आलं, बाकीच्या गोष्टी आलं, उचमळणं आलं, मळमळणं आलं, डोकेदुखी आलं. प्रत्येकाचं आहे. कफ झालं की मग सर्दी आलं. त्रिदोष प्रत्येक शरीरात आहे. जे दोष दोष वाढणार आहेत त्या सि त्या सिम्पटमचे त्रास आपल्याला होणार आहेत.
बरोबर आहे. सर्व काही शरीरामध्ये प्रमाणात असणं गरजेचं आहे निसर्गाप्रमाणे.
हां, आता जो तुम्ही विचारलात की लेडीजना जो त्रास आहे तर त्यामध्ये मायग्रेनच्या त्रासामध्ये हा एक पॉईंट आहे एल I four म्हणून, हा आपण इथं बघत असाल तर अशा रीतीने गेलात की इथं एक खड्डा येतो, तो पॉईंट एक प्रेस करू शकता.
हं.
तिथं तुम्हाला पेन किलर गोळी घेण्याची ओमेज वगैरे बरेच जण घेतात, ती गोळी घेऊ नका, जास्तीत जास्त घेऊ नका. वारंवार जर ती गोळी तुम्ही घेत राहिला तर त्याचा पूर्ण जाऊन हार्टवर देखील तुमचा त्रास होऊ शकतो.
हं.
तर तुम्ही अशा सोप्या पद्धती आहेत, त्याचबरोबर हे जे आज्ञाचक्र आहे त्या पॉईंटला देखील तुम्ही प्रेस करू शकता.
ओके.
त्याचबरोबर इथून खाली गेल्यानंतर इथे एक दोन पॉईंट आहेत, ते मायग्रेनसाठी चांगले पॉईंट आहेत. इथून तुम्ही घेतल्यानंतर इथे एक मध्ये पॉईंट आहे ज्याला आपण टाळू भरणं म्हणतो, तो एक पॉईंट आहे, तो मायग्रेनसाठी वापर तुम्ही करू शकता.
जसे महिलांना आजार आहेत तसे पुरुषांचे पण बरेच आजार उफाळून आलेले आहेत.
हो
आता धावपळीच्या ह्याच्यामध्ये विशेषतः व्हेरिगो वेन्सचा प्रॉब्लेम पुरुषांना पण आहे, बीपीचाही आहे आणि हार्टचा सुद्धा प्रॉब्लेम आहे.
हो हो हो.
तर त्याबद्दल काय सांगाल?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता ह्याच्यामध्ये आता पुरुषांमध्ये सध्या जो प्रॉब्लेम जास्त दिसतोय की इव्हन महिला असो पुरुष असो, की स्थूलता हा एक मोठा प्रॉब्लेम होत चाललेला आहे.
हं. हं.
का तर आपण ज्या पद्धतीने खातोय त्या पद्धतीने आपला एक्सरसाइज नाही आहे, त्यामुळे स्थूलता ही वाढली चालली आणि त्या माध्यमातून डायबिटीस असेल, डायबिटीसमध्ये देखील आज एक डायबिटीस आणि कॅन्सर हा म्हणजे जगातला सगळ्यात महत्त्वाचा देश आपलाच होतोय की काय अशापर्यंत अवस्था होऊन गेली आहे. तर मला म्हणजे सगळ्यांना सांगणं असेल की विरुद्ध आहार जो आहे तो आपण कमी केला पाहिजे. विशेषतः आता लेडीजमध्ये जो आहे की व्हेरिकोज व्हेन्सचा जो त्रास आहे तर त्याच्यामध्ये जे नसा आपल्या फुगत जातात, का तर आपण मॅक्झिमम वेळ उभा राहत असतो. बरेच जण काय करतात, शिक्षकांची ड्युटी असते, त्यांना उभं राहावं लागतं आणि नंतर घरी आल्यावर स्वयंपाक करताना परत आपल्याला उभं राहावंच लागतं, तर त्यामुळे आपलं जे रक्त आहे ते खालीच जातं.
हं.
तर त्याच्यामध्ये आपण काय केलं पाहिजे, जेव्हा येतो घरी तेव्हा आपण काय केले पाहिजे, मान हलकीशी एखादी उशी घेतली, पाठीमागं थोडीशी मान रिलॅक्स केली आणि आपले जे पाय आहेत ते थोडेसे नाईंटी डिग्रीमध्ये वर जरी ठेवले तरी आपल्याला जे खाली वाहणारं सतत जे रक्त आहे ते रक्त काय होईल, इकडे वरच्या साईडला येईल आणि त्याच्यामध्ये तुमच्या पायाला थोडासा काय होईल, आराम मिळेल.
हं. हृदयाचे.
असं देखील करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या पिंडरी म्हणा किंवा ह्याचा देखील पायाचा मसाज रोजच्या रोज आपण तुमच्या तुम्ही केवळ पॉईंट देखील छोटे छोटे प्रेस केले तरी तुम्हाला त्याच्यामध्ये व्हेरिकोज वेन्समध्ये तुम्हाला चांगला आराम मिळाल्याशिवाय राहणार नाही.
आपण हातांच्या ऐवजी मसाजरनी मसाज केला तर चालू शकतं का ते?
हो हो बिलकुल बिलकुल. मसाज तशी सोय पण आहे, पण आपण दोन्ही दृष्टीने सांगतोय की ज्या म्हणजे विषय माझा असा आहे की जे ज्येष्ठ ज्येष्ठ लोक येऊ शकत नाहीत दवाखान्यापर्यंत आणि आम्ही प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी म्हणजे उपलब्ध असूच असं नाही, तर त्यावेळेस त्यांनी काय केलं पाहिजे ती पण माहिती त्यांना मिळावी हा उद्देश आमचा आहे की तिथे तुमच्या तुम्ही देखील तो मसाज करू शकता.
हं. हं.
आणि जास्तच जर झालं तर तुम्ही तुम्ही क्लिनिकला येऊन आमच्या इथं लिमये निसर्ग उपचार केंद्र शोभानगर सात रस्ता इथं आहे, त्याचं टायमिंग आहे सकाळी दहा ते दोन आणि संध्याकाळी पाच ते आठ. मात्र फोन करूनच आपल्याला यावं लागेल. आणि सोमवार ते रविवार म्हणजे एकही दिवस सुट्टी न नसणारं तीनशे पासष्ट दिवस चालणारं हे आपलं एकमेव केंद्र आहे.
हं.
तर अशा केंद्राला आपण नक्कीच आपली भेट द्यावी आणि आपला विना औषध उपचार पद्धतीने कसं जगायचं हे निश्चितपणे एकदा तरी आपण येऊन भेट द्यावी अशी सगळ्यांना प्रेक्षकांना मी विनंती करतो.
वा, सरांनी खूप छान माहिती दिलेली आहे. सगळ्याच रोगांच्या बाबतीत त्यांनी अतिशय क्लिअर आणि स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की स्वतःची काळजी स्वतः घेणं अतिशय महत्त्वाचं. मेरेडियन ही जी काही टेस्ट त्यांनी जादुई सांगितलेली आपल्याला आहे ती नक्की करूया आणि सुदृढ राहण्याचा प्रयत्न करूया. पुन्हा आपण भेटूया पुढच्या नवीन विषयासह नवीन भागात. धन्यवाद सर, खूप खूप आभार. तोपर्यंत नमस्कार.